हा माझा भाऊ आहे निलेश घोरपडे. आपण आज ह्याचा इथे शेळी प्र पालन प्रकल्प बघायला आलेलो आहे. निलेश, हाय. अतिशय मेहनतीने त्याने शेळी पालनाचा व्यवसाय सुरू केलेला आहे या ठिकाणी, गाव गोजेगाव, जिल्हा सातारा. आपण हा व्हिडिओ यूट्यूबवरती टाकणार आहे आणि तुझी माहिती आणि तुझं काम जे करतोय ते आपण जितक्या लोकांना पुरवता येईल तितक्या लोकांना आपण पुरवायचा प्रयत्न करणार आहे. निलेश जी आत्ता तयारी करतोय ती उद्याच्या त्याच्या शेळींचं खाद्य तो काढून ठेवतोय. हे खाद्य काढल्यानंतर त्याच्याकडे कुट्टी मशीन आहे, या कुट्टी मशीनमध्ये तो बारीक करेल आणि सकाळपासून ते अख्ख्या दिवसभर तो हे खाद्य या शेळ्यांना पुरवेल. हा व्यवसाय सुरू करत असताना त्याने अशी जागा पाहिली की ज्या ठिकाणी त्याला शेळींसाठी खाद्यही तयार करण्यात येईल आणि त्याचसोबत शेळ्यांना हवेशीर असं वातावरणही मिळावं आणि सोबत ते थोडंफार घराच्या जवळ असावं, जेणेकरून घर आणि त्याचं जे काम आहे त्याच्यामध्ये त्याला व्यवस्थित लक्ष देण्यात यावं. तो विवाहित असल्यामुळे त्याला दोन्ही गोष्टींवरती चांगल्या पद्धतीने काम करायचं आहे. आणि साधारण आता किती महिने झाले या व्यवसायाला? सात सात महिने सुरू करून झालेले आहेत. तर आपण थोडं त्याला आता इथे डिस्टर्ब करूया आणि आपण आतमध्ये शेडमध्ये जाण्यासाठी त्याला विनंती करूया. चल ना, आम्हाला शेड दाखव ना.
चांगले.
आपण ह्या डॉगीकडे पुन्हा एकदा येऊया नंतर थोड्या वेळाने. हा घाबरला नाही, हा घाबरवतो. हे आहे शेडची एंट्री, पायऱ्या चढून आहे आणि सध्या छोट्या तत्वावरती, प्रायोगिक तत्वावरती हे शेड त्यांनी सुरू केलेलं आहे. सुरुवातीला किती शेळ्या तुम्ही सुरुवात केलेली?
दहा शेळ्या, दोन बोकड.
दहा शेळ्या, दहा शेळ्या, दोन बोकड. आणि बोकड घेण्यामागे फक्त दोनच किंवा शेळ्या दहा, काय त्याचा हेतू काय होता?
हा, आपल्या बडिंगसाठी दोन बोकड घेतलेले आहेत.
बडिंगसाठी.
हम्म.
हां. आणि शेळ्यांचं, शेळ्या एकूण किती घेतलेल्या? त्या किती महिन्यांच्या होत्या घेतल्या तेव्हा?
शेळ्या घेतल्या तेव्हा आपण सहा सहा महिन्याच्या पहिल्या येताच्या होत्या सगळ्या.
सहा सहा महिन्याच्या. सगळ्या सगळ्यांचं आयुष्यमान सहा महिन्याच्या आसपास.
हां, बोकडांचं दीड वर्षाची लाईफ आहे.
आणि बोकडांचं? बोकडांचे दीड दीड वर्ष लाईफ मध्ये दीड वर्षानंतर ते विका विकायचेच.
विकून टाकायचं, विकायचं.
अच्छा. आणि साधारण कुठल्या मार्केटला जातात?
हे राजस्थान, पंजाब, भोपाळ, कोटा, बाहेरच्या ठिकाणी.
अच्छा अच्छा, बाहेरच्या ठिकाणी हे सगळं जातं.
हम्म.
आणि कालच दोन दिवसापूर्वी नवीन तीन इकडे शेळ्या जन्माला आल्या ना, कुठल्या आहेत त्या?
हम्म. त्या साधी शेळी
अच्छा, हा कुठला प्रकार आहे शेळीचा?
उस्मानाबादी.
उस्मानाबादी. अच्छा, कालच या तीन शेळ्यांचा जन्म झालेला आहे. सध्या ते त्यांच्या आईचं दूध पित आहेत. सोबतच हा कोंबडी प्रकल्प केला आहे, त्याची माहिती आपण आप- तुम्हाला थोड्या वेळाने पुन्हा एकदा देऊ. आणि यांचं खाण्याचं वगैरे काय, कसं काय नियोजन काय असतं?
सकाळचा ओला चारा.
खताचा ओला चारा.
हम्म. दुपारी पण बारा वाजता ओला चारा, संध्याकाळी वाळका चारा.
हं, हं. सकाळी ओला आणि संध्याकाळी वाळका चारा.
वाळका. हम्म.
आणि हा कोणता? हा एकदम राजेशाही दिसतोय बोकड, हा कोणता आहे?
कोटा,
कोटा, म्हणजे हा राजस्थानचा असेल.
राजस्थान कोटा.
ह्याची साधारण आ- आणला तेव्हा किती महिन्याचा होता हा?
आणला तेव्हा सहा महिन्याचा होता.
आणला तेव्हा सहा महिन्याचा होता हा.
हम्म.
आणि आता म्हणजे
आता तो झालाय ना अकरा महिन्याचा.
अकरा
आता त्याचं वजन आहे पंचेचाळीस पन्नास किलो.
पंचेचाळीस पन्नास किलो. हा काय, हा पुढच्या ब्रिडिंगसाठी ठेवलाय का?
ब्रिडिंगसाठी ठेवला तो.
हां, ब्रिडिंगसाठी. हां, आणि उत्पन्न पण चांगलं येणार. आणि आणि त्यांचं स नियोजन कसं असतं सकाळपासून, त्यांचं वेळापत्रक काय ठेवलं?
सकाळी सात वाजता बाहेर सोडतो मोकळे.
बाहेर म्हणजे ही त्यांची जागा बाहेर जायची.
हम्म. मोकळे सोडायचे सात वाजता, दहा वाजता आत घ्यायचे.
दहा वाजता आत.
हम्म.
ही त्यांची बाहेर फिरण्याची जागा आहे मोकळे पाय करण्यासाठी. आणि इथे फक्त तू शेळ्यांनाच सोडतो ना,
हां, शेळ्यांना बघतो, बोकडांना.
बोकडांना नाही? हे बघा काय करतोय हे, मला चाटायला येतं ते बोकडं फक्त सकाळी. आणि नंतर मग किती वाजेपर्यंत आत घेतो?
दहा वाजता आत घ्यायची, बांधायची.
हां,
त्याच्या अगोदर चारा वगैरे भरून ठेवायचा, पाणी वगैरे भरून ठेवायचं, झाडलोट करून ठेवायचं, स्वच्छ स्वच्छता वगैरे करायची.
अच्छा, स्वच्छता भरपूर तू मेंटेन केलं आहे तिकडे.
महत्वाचं ते स्वच्छता आहे. हम्म.
आणि हे ओपन सगळं ठेवलं आहे, निम्म अर्ध हे आणि निम्म, म्हणजे उन्हाळ्यामुळे का?
हम्म. उन्हाळ्यासाठी मोकळं सोडायचं, पाय मोकळे होतात, जनावर होत नाही.
हां हां. अच्छा, आणि हे वरती काय ठेवलं आहे यांचं खाद्य?
ते खाद्य.
हे पावसासाठी आधीच तयारी.
हम्म, पावसाळ्यात सुका खाद्य. हा,
अरे वा. आता या कोंबड्यांबद्दल सांग ना जरा आम्हाला, किती कोंबड्या होत्या काय?
त्या कोंबड्या आपण घेतल्या तेव्हा दीडशे कोंबड्या होत्या, साध्या कोंबड्या होत्या दीडशे.
हां, दीडशे साध्या.
हम्म.
हं, हं.
आता ते आपण आणले तेव्हा नऊ नऊ दहा दहा दिवसाची पिल्लं होती, दहा दिवसाची.
नऊ दहा दिवसाची पिल्लं.
हां, आता अडीच महिन्याची झालेली आहेत.
हं, हं.
आता सरासरी कोंबडा दोन अडीच किलो भरतो, कोंबडी दोन किलो भरते.
हं. अच्छा, आणि हे मध्ये जे लावलेले आहेत ना पॉट, पांढरे आणि लाल कलरचे, ते काय आहेत?
हे खाद्यासाठी केलं जाते, खाद्य आणि पाणी.
अच्छा, लाल कलरचा पॉट खाद्यासाठी आणि पांढऱ्या रंगाचा पाण्यासाठी.
हां, पाण्यासाठी.
हां, आता पाणी पित आहेत पण आता कोंबड्या सध्या.
हम्म.
ॲक्च्युली मी हे ज्यावेळेस नवीन होतं त्यावेळेस आलेलो, त्यावेळेस एकदम लहान पिल्लं होते आणि आता ॲक्च्युली खूप मोठी झाली. आणि महिन्याआधी ज्यावेळेस मी ते आलेलो त्यावेळेस ही आणि आत्ताच्या आकारमानामध्ये भरपूर मोठा फरक घडलेला आहे. आणि या दोन कोंबड्यांनाच बाहेर का ठेवलंयस तू?
ते थोडं आजारी असल्यामुळे त्यांना बाहेर काढले, त्यांना आत ठेवायचं नाही, नाही तर बाकीच्या कोंबड्यांना आजार होतो.
आज अच्छा, म्हणजे आजारी असले की बाकीच्या कोंबड्या त्रास देतात.
हां,
सकाळी मी एका कोंबडीला पिसं खाताना बघितले, ते काय होतं?
ते त्यांना कधी कधी खातात ते.
खातात का? म्हणजे
अरे काय झाले?
काय झालं त्यांना?
आजारी आहे. काय नाही. नाही ना.
मग तू इथे सोबतीला पण ठेवतो का मुलं कधी?
नाही, सुट्टीला नसतं कोण.
सगळं तूच, वन मॅन शो.
हम्म.
आता यांचं पुढचं काय नियोजन शेळ्यांचं, किती दिवसात काय
नियोजन आता पावसाळ्यात काही वाढवायचं नाही. पावसाळा संपला की परत सगळी न्यूमध्ये शेळ्या बघायच्या आणि सगळ्या बाहेरून बघायच्या.
न्यू? सगळ्या पण ह्या सगळ्या काढून.
हां, नवीन बघायचं आपण.
अच्छा, नवीन. अरे, टार्गेट किती वर्षाचं ठेवलं आहे? किती वर्ष करणार काय?
तसं काय सांगू शकत नाही टार्गेट.
आहे.
लाईफ टाईम बिझनेस आला.
हां, लाईफ टाईम तर आहे, बरोबर. ठीक आहे, thank you, bye.